कर्मण्येवाधिकारस्ते. शिक्षक, शेतकरी आणि नावाडी यांच्या बाबतीतली पूर्वीपासून ऐकत आलेली गोष्ट म्हणजेच प्रयत्न आणि प्रार्थना. शिक्षक हा त्याच्या विद्यार्थ्यांना मनापासून शिकवतो. प्रयत्न करणं हे त्याच्या हातात असतं, परंतु परिणाम हा त्याच्या हातात नसतो. तरीसुद्धा नावाड्याला समुद्रामध्ये नौका घेऊन जात असताना वाऱ्याची शंभर टक्के खात्री कधीच नसते, परंतु तो आपल्या शिड्यांना योग्य दिशा देतो आणि प्रयत्न करीत राहतो. तिसरं उदाहरण म्हणजे शेतकऱ्याचं. तो रोज शेतात जातो, बी पेरतो, नांगरतो, परंतु पाऊस पडणं हे त्याच्या हातात नसतं. तो प्रयत्न चालू ठेवतो आणि आकाशाकडे टक लावून प्रार्थना सुद्धा करतो. ही सगळी जीवनाची रूपकं आहेत, जिथं कृती हीच प्रार्थनेचा भाग बनते. मला अनेकदा असं वाटतं की प्रार्थना म्हणजे गूढ काहीही नाही, तर ती अंतर्मनातली निर्मळता आहे, ज्याला आपण विश्वासाने सर्व काही ठीक होईल असं म्हणतो आणि हा विश्वासच पुढे आपलं वास्तव बदलतो.